आजीच्या हातची जादू.
नमस्कार मंडळी, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपलं सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत शेव बर्फी, तीही मोजक्या साहित्यात आणि अगदी सोप्या पद्धतीने आणि हलवाईपेक्षा बेस्ट. तर चला आपण साहित्य पाहूया.
आपण साहित्य घेतलेलं आहे. साहित्याचं सगळं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तर ते प्लीज चेक करा. त्या आपण काय काय घेतलं सांगते. आपण घेतलेली आहे साखर, काजू, बदाम, चारोळी असं बारीक कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे पिवळा कलर घेतलेला आहे, रोज इसेन्स घेतलेला आहे. त्यानंतर आपण शेव घेतलेली आहे, ही तुम्हाला बाहेर आरामात मिळून जाईल. एकदम पातळ पण नाही आहे आणि अगदी जाड पण नाही, अशी मीडियम अशी ही शेव घेतलेली आहे. त्यानंतर दूध घेतलेलं आहे, तूप घेतलेलं आहे, पाणी घेतलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मावा घेतलेला आहे. एक वाटीभर पाणी घेतलेलं आहे, ते घालणार आहोत आणि त्यामध्ये अर्धी वाटी भरून साखर घालणार आहोत. एक वाटी पाण्याला अर्धी वाटी साखर. आणि आपल्याला ना काय आहे, पाक करायचा आहे, पण तो कसा आपल्याला एक तरी दोन तरी अजिबात करायचा नाही, आपल्याला बर्फी करायची आहे. त्यामुळे आपण फक्त साखर विरघळवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता बाजूने असा कड आलेला आहे, पण आपल्याला अजून एक तीन ते चार मिनिटं असाच कड घ्यायचा आहे. आता ह्याला छान उकळी आलेली आहे आणि आपल्याला अशा प्रकारेच पाणी उकळलेलं हवंय. आता आपण त्यामध्ये घालूया शेव. एक वाटीभर घेतलेली आहे आपण. आणि आपल्याला काय करायचंय, सर्वात आधी ना या साखरेच्या पाकामध्ये शेव चांगली शिजवून घ्यायची आहे. तर आता आपल्या तुमच्याकडे जर केशर असेल तर केशर घाला, मी कलर घालते येल्लो. तुम्ही या जागी केशर घातलं तरी चालेल, की जेणेकरून ह्याला सुंदर असा कलर येईल आणि आपली बर्फी पण तेवढीच रेखीव दिसेल. आता आपण काय करूया, तीन ते चार मिनिटं चांगली ही शेव शिजवून घेऊया. जर पाणी ह्याच्यामध्ये चांगलं असं हे झालं ना की मुरलं ना की म्हणजे आपली शेव पण शिजलेली असेल आणि ती बऱ्यापैकी अशी नरम पण पडेल. तुम्ही पाहू शकता पाणी छान मुरलेलं आहे. आता ही शिजले की नाही पाहूया.
ही पहा छान शिजलेली आहे. आता शेव तर शिजले, आता आपण त्यामध्ये घालूया मावा. आपण तीनशे ग्रॅम मावा घेतलेला आहे. जशी तुमची क-, क्वांटिटी तुम्ही घ्या त्याप्रमाणे हे प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता. आम्ही तीनशे ग्रॅम घेतलेला आहे. आणि मावा बनवण्याची रेसिपी आपण बऱ्याचदा दाखवलेली आहे. जर घरी नसेल बनवायचा तर बाहेरून पण आरामात मावा मिळतो. आता हे छान एकजीव झालं पाहिजे. तुम्ही पाहू शकता छान असा घट्टपणा आलेला आहे, छान मुरलेला आहे. आता त्यामध्ये घालूया दोन चमचे भरून तूप. तूप आपण आधी वापरलेलं नाहीये, आता आपण वरतून घातलेलं आहे. आणि घालतोय एक दोन ते अडीच चमचे दूध. अगदी थोडं दूध घातलेलं आहे वरतून. छान असं क्रीमी क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. आता आपण त्यामध्ये घालूया ड्रायफ्रुट्स. सगळे मिक्स घेतलेले आहेत आम्ही बारीक कापून. तुम्हाला जर हवं असेल ना तर तुम्ही वरतून घातलेत ना तरी सुद्धा चालेल, कारण बऱ्याचदा आपण जेव्हा बाहेरून बर्फी घेतो ना तेव्हा त्या लोकांनी वरतूनच घातलेलं असतं. आणि मग सगळ्यात महत्त्वाचं, ह्यामध्ये आपण घालणार आहोत रोज इसेन्स, एक दोन ते तीन थेंब बस. यामध्ये आपण वेलची जायफळ पावडर नाही घालणार. हे छान मिक्स करून घेऊया. बाहेरून आणतो हलवाईच्या दुकानातून त्यापेक्षाही खूप सुंदर होते, नक्की घरी ट्राय करा. ही बर्फी ना आपली तयार झालेली आहे. आता आपण काय करूया, गॅस बंद करूया. गॅस बंद केल्यानंतर आपण काय करूया, ही जरा थंड होऊ दे, मग आपण ही सेट करायला घेऊया. तर आपण काय केलंय, आपण ना ट्रे घेतलेला आहे. हा केकचा भांडा आहे माझ्याकडे, ते घेतलेला आहे आणि त्याच्यावर बटर पेपर लावलेला आहे. आणि त्यावर ना आता आपण तूप चोळून घेऊया. आता आपण काय करूया, आपण ना या ट्रेमध्ये ही बर्फी घालून घेऊया.
पाहू शकता आपण व्यवस्थित ही सेट करून घेतलेली आहे, पण अजून ना ही थोडी गरम आहे, ती पूर्णपणे थंड होऊ दे, म्हणजे ही व्यवस्थित बसेल. ओके, तर मी दीड दोन तासानंतर तुम्हाला पुन्हा दाखवते.
सणांचे असे दिवस चालू आहे, अशातच पाहुणे आपल्याकडेही येतात, किंबहुना आपणही त्यांच्याकडे जातच असतो. तर त्यांना भेट म्हणून देताना अशा प्रकारे शेव बर्फी नक्की करू शकता. त्याने काय पाहुणे पण खुश आणि आपणही खुश. तर नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आपण पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रेसिपी घेऊन आजीच्या हातची जादूमध्ये. बाय.